pitru paksha विशेष आज आपण हे उडीद डाळीचे वडे तयार करत आहोत. या वड्यांना श्राद्धाचे वडे असे देखील म्हटले जाते आणि हे वडे तयार करत असताना काही महत्त्वाचे टिप्स तुम्हाला आज या रेसिपीमध्ये नव्यानेच शिकायला मिळणार आहे, जेणेकरून तुमचे वडे देखील आतून खूप जाळीदार आणि बाहेरून छान अशी क्रिस्पी तयार होतील. त्याचबरोबर हे वडे तेलात सोडताना बऱ्याचदा त्याचा शेप चेंज होतो किंवा तुम्हाला तेलामध्ये सोडता येत नसतील तर तुम्हाला त्याची एक महत्त्वाच्या टिप्स, त्याचबरोबर या रेसिपीमध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल ती तुम्ही हे वडे तेलात सोडण्यासाठी जी वापरू शकता. त्याचबरोबर आजच्या या रेसिपीमध्ये सांगितलेल्या ज्या टिप्स आहे ना, त्या सर्व टिप्स तुम्हाला मेदू वडे करण्यासाठी देखील उपयोगात येणार आहे. त्यामुळे रेसिपी नेहमीप्रमाणे परिपूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया आणि बाहेरून क्रिस्पी आणि आतून खूप जाळीदार असे हे उडीद वडे तयार करायला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण श्राद्धाचे वडे ज्याला म्हटलं जातं असे हे बाहेरून क्रिस्पी आतून जाळीदार उडीद डाळीचे वडे तयार करूया. त्यासाठी अगदी लहान साईजची एक वाटी उडीद डाळ स्वच्छ धुवून रात्रभरासाठी पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेली आहे. साधारणतः 5 ते 6 तासापेक्षा जास्त वेळ ही डाळ छान अशी भिजवून घ्या, जेणेकरून मिक्सरला पटकन अशी वाटली जाते. त्यानंतर त्यामधील जे पाणी आहे ते सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ही डाळ मिक्सरमध्ये दळून घेताना पाण्याचा वापर न करता किंवा अगदी अर्धा कप पाण्याचा वापर करून ही डाळ वाटून घ्यायची आहे. त्यामुळे मी तर पाण्याचा वापर न करताच ही डाळ वाटून घेणार आहे, जेणेकरून अगदी डाळ वाटल्यानंतर ते घट्टसर बॅटर राहील आणि आपल्याला हे वडेचा जो शेप आहे तो शेप अगदी व्यवस्थित असा देता येईल यासाठी. त्यामुळे अगदी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर करून मी ही डाळ सर्व मिक्सरला वाटून घेत आहे. ही डाळ थोडीशी चिकट असते, त्यामुळे दळून घेताना अगदी पल्स मोडवर दळून घ्या, मिक्सर चालू बंद करत दळून घ्या. त्याचबरोबर ही डाळ दळण्यासाठी तुम्ही जास्त डाळीचा वापर न करता अगदी कमीत कमी डाळीचा वापर करून मिक्सरच्या लहान छोट्या भांड्यामध्ये ही डाळ दळून घ्या, जेणेकरून ती डाळ पटकन अशी दळली जाते. हे पहा, मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवर ही डाळ मी छान अशी दळून घेत आहे आणि अगदी 1 चमचा पाण्याचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने 2 बॅचेसमध्ये मी ही डाळ दळून घेणार आहे. त्यासाठी फक्त 2 चमचे पाण्याचा वापर करणार आहे. हे पहा, डाळ छान अशी भिजलेली आहे, त्यामुळे पटकन अशी मिक्सरला ती दळून तयार होणार आहे. या अगोदर देखील मेदूवड्याची रेसिपी मी अगदी भरपूर टिप्ससहित तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला जर ती पाहायची असेल तर तुम्ही ती माझ्या चॅनलवर पाहू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला medu vada तेलामध्ये सोडण्याच्या खूप साऱ्या पद्धती त्या रेसिपीमध्ये मी दाखवलेले आहे. आणि आता आजच्या रेसिपीमध्ये मी फक्त त्या रेसिपी सांगणार आहे, त्या करून दाखवणार नाही. त्यामुळे तुम्हाला सांगितल्यानंतर देखील तुम्हाला त्या लगेच लक्षात येणार आहे. परंतु तुम्हाला जर त्या रेसिपीमध्ये त्या टिप्स कशा वापरलेल्या आहेत त्या जर पाहायच्या असेल तर त्या रेसिपीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला देखील देणार आहे, तिथून तुम्ही ती रेसिपी पाहू शकता. हे पहा, अगदी 2 बॅचेसमध्ये मी ही डाळ सर्व दळून घेतलेली आहे. आता त्यासाठी आपण एक वाटण करणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी हिरवी मिरची आणि अद्रक या ठिकाणी छान असं दळून घेतलेलं आहे. अगदी तुम्हाला हवं तर या ठिकाणी ही डाळ दळून घेत असतानाच तुम्ही त्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रक टाकून दळून घेतलं तरीही चालणार आहे, परंतु मी त्याचा जो ठेचा आहे तो सेपरेट दळून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा ठेचा यामध्ये टाकणार आहोत. अगदी तिखटच्या अंदाजानुसार प्रमाण अगदी तुम्ही कमी अधिक देखील करू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये डाळीच्या अंदाजानुसार तुम्हाला यामध्ये मिठाचा वापर करायचा आहे. साधारणतः अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला हे वडे आतून खूप जाळीदार अशी बनवायचे आहे. त्यासाठी दही, सोडा, इनो कशाचाही वापर न करता आपण यामध्ये अर्ध्या लिंबूचा रस टाकलेला आहे, जेणेकरून हे पीठ आपल्याला जास्त वेळ फेटावे लागत नाही. अगदी काहीही न टाकता देखील हे वडे खूप जाळीदार बनू शकतात, परंतु त्यासाठी पीठ खूप जास्त वेळासाठी फेटावं लागतं आणि हे पीठ लवकरात लवकर छान असं ॲक्टिवेट व्हावं यासाठी आपण यामध्ये अर्धा लिंबूचा रस टाकलेला आहे. अगदी मेदू वडे करण्यासाठी तुम्ही सोड्याचा किंवा इनोचा वापर न करता देखील तुम्ही ते जाळीदार आणि क्रिस्पी बनवू शकता, परंतु त्यासाठी हे पीठ तुम्हाला खूप जास्त वेळ फेटावं लागतं. त्यामुळे हे पीठ अगदी कमीत कमी वेळात फेटले जावं यासाठी आपण यामध्ये अर्धा लिंबूचा वापर केलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण जिरं टाकलेलं आहे. अगदी तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर देखील तुम्ही ॲड करू शकता. छान असं आपण सर्व बॅटरमध्ये हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर एकाच डायरेक्शनने अवघे 5 मिनटं आपण हे फेटून घेणार आहोत. आणि 5 मिनिटानंतर फेटल्यानंतर देखील मिश्रण खूप हलकं असं झालेलं आहे, कारण यामध्ये आपण लिंबूचा जो रस आहे त्याचा वापर केला आहे. आणि मिश्रण असं छान असं फेटून झाल्यानंतर ते वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये टाकलं की अशा पद्धतीने जेव्हा पीठ पाण्यामध्ये वरती तरंगायला लागतं त्यावेळी समजून घ्यायचं की आपलं मेदू वड्यासाठीचं, उडीद वड्यासाठीचं हे बॅटर अगदी परफेक्ट झालेलं आहे. त्यानंतर तेल छान असं गरम करून घेतलं. त्यानंतर पूर्णपणे गॅस कमी केलेला आहे, कारण बाहेरून आपल्याला क्रिस्पी बनवायचे आहे. यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यानंतर सपाट तळ असलेली वाटी घ्यायची. त्यात वाटीच्या तळाला आपल्याला पाण्याचा हात लावायचा आणि त्यावर आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्याला छान असा वड्याचा शेप द्यायचा. अगदी पाण्याचा हात करून घ्यायचा, ओला हात करून घ्यायचा. त्यानंतर अगदी व्यवस्थित असा आपल्याला याला शेप देऊन घ्यायचा. आता सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही वडे तेलामध्ये सोडू शकता. दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्ही ज्या झारीवर तुम्ही तळण्यासाठी घेणार आहे त्या झारीला देखील अगदी थोडासा तेलाचा आणि पाण्याचा हात लावून देखील तुम्ही ते तेलामध्ये सोडू शकता. तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे याच वाटीला तुम्ही एक सुती कपडा बांधून त्यावर देखील तो ओला करून घ्यायचा, त्यानंतर तो वाटीला बांधायचा आणि त्यावर देखील अशा पद्धतीने हा वडा तयार करून घेऊ शकता, medu vada तयार करून घेऊ शकता आणि त्यानंतर तो तेलामध्ये सोडू शकता. अशा 3 ते 4 महत्त्वाच्या टिप्स आहे, अशा पद्धती आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला medu vada तेलामध्ये सोडता येतो. त्यानंतर हा medu vada तळण्यासाठी तेलाचा टेम्परेचर हे मध्यम असावं. जास्त मोठ्या आचेवर जर तुम्ही medu vada तळला तर तो बाहेरून तळले जातो, परंतु आतून जाळी पडत नाही, आतून कच्चाच राहतो. त्यासाठी medu vada तळण्यासाठी तेल मध्यम गरम करून घ्या. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी करायचा आणि मंद आचेवर तुम्हाला हे मेदूवडे तळून घ्यायचे. medu vada तळताना घाई करू नका. हे पहा, अशा पद्धतीने वाटीला आपण छान असं पाणी लावून घेतलं. त्यानंतर ओला हात करून घ्यायचा आणि परफेक्ट असा हा शेप देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने सर्व मेदूवडे मी तळून तयार करून घेत आहे. अगदी या अगोदर देखील तुम्ही माझी मेदूवड्याची रेसिपी पाहिली होती की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या पितृपक्षाच्या वेगवेगळ्या कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. या अगोदर आपण पितृपक्षासाठी क्रीमी तांदळाची खीर असेल किंवा 5 पितृपक्षाच्या भाज्या, पितृपक्षाचे संपूर्ण स्वयंपाकाचा थाळीची रेसिपी असेल किंवा कुरकुरीत भरपूर लेयर्स असलेली अळूवडी, अशी खूप साऱ्या रेसिपीज मी या अगोदर मागच्या आठवड्यामध्ये यूट्यूबवर शेअर केलेली आहे, त्या तुम्ही देखील माझ्या चॅनलवर पाहू शकता. आणि अशा पद्धतीने खूप सारे मेदूवडे आपण 2 2 3 3 करून अशा पद्धतीने तेलामध्ये तळून घेत आहोत. आणि सुरुवातीला तुम्ही एक एक करून तळून घ्या, थोडासा तेलाचा अंदाज घ्या. वडे देखील छान असे आतून जाळीदार होतात की नाही याचा अंदाज घ्या. त्यानंतर तुम्ही 3 ते 4 वडे करून अशा पद्धतीने तुम्ही ते तेलामध्ये सोडू शकता. हे पहा, पाणी अगदी कमीत कमी वापरलेलं आहे, घट्टसर पीठ आहे, त्यामुळे ते वडे तेलामध्ये परफेक्ट शेपवर आपल्याला तळणं खूप सोपं होत आहे. हे पहा, अगदी छान असे आपले हे वडे तळून तयार होत आलेले आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. आणि इथून पुढे येणाऱ्या नवरात्राच्या असतील, 9 दिवस उपवासाच्या रेसिपी असतील आणि पूर्ण महिनाभर दिवाळी फराळाच्या खूप साऱ्या रेसिपी शिकण्यासाठी यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. कारण आठवड्यातील 6 दिवस म्हणजे सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी 12 वाजता मी खूप साऱ्या रेसिपीज भरपूर टिप्सही शेअर करत असते. महिन्यातील फक्त रविवारचेच दिवस आपण सुट्टी घेतो. पूर्ण महिनाभर अविरत सोमवारपासून शनिवारपर्यंत मी रेसिपीज यूट्यूबवर अपलोड करत असते. त्यामुळे अशा खूप साऱ्या रेसिपीज शिकण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला माझ्या सर्व रेसिपीज पाहता येतील.
हे पहा, छान असे क्रिस्पी, अगदी छान असे जाळीदार आपले हे मेदू वडे तयार झालेले आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप स्पॉन्जी, आतून खूप जाळीदार हे मेदू वडे या ठिकाणी आपले बनवून तयार झालेले आहे. साधारणतः अगदी लहान साईजची एक वाटी एवढं उडीद डाळ घेतली होती, त्यामध्ये एवढे सारे आपले हे वडे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. या रेसिपीबाबत जर तुमच्या काही शंका असतील, सजेशन असतील ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.